मला जे नवीन शासकीय निवासस्थान माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा बंगला दिला, त्याबद्दल सर्वप्रथम आदरणीय फडणवीस साहेबांचे आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. आज मी माझ्या परिवारासह या नवीन सरकारी बंगल्यात मेघदूतमध्ये राहायला आलो. योगायोग म्हणण्यापेक्षा आम्ही ते ठरवलंच होतं. आज माझ्या आईंचा वाढदिवस आहे, 80+ त्यांचं वय आहे आणि 1966ला माझे आजोबा स्वर्गीय याच वास्तूमध्ये, याच बंगल्यामध्ये माझा जन्म झाला 17 नोव्हेंबर 1966ला. आणि तेव्हापासूनच्या या बंगल्यावर मी जेव्हा हे नवीन सरकार 2024ला स्थापन झालं तेव्हा मी एक विनंती माननीय शिंदे साहेबांना आणि माननीय फडणवीस साहेबांना केली की आपण मला बंगला निवासस्थान देताना जर मला मेघदूत बंगला दिला तर मला खूप खूप बरं होईल. त्याचं कारण या बंगल्यातला माझा जन्म आहे आणि माझ्या खूप लहानपणच्या आठवणी या बंगल्याशी जोडलेल्या आहेत. मला आवर्जून सांगायचं आहे की पुन्हा मला आदरणीय फडणवीस साहेबांना किंवा शिंदे साहेबांना दुसऱ्या वेळी सांगावं देखील लागलं नाही. आदरणीय फडणवीस साहेबांनी हे लक्षात ठेवलं आणि जेव्हा माननीय सर्व मंत्री महोदयांना बंगल्यांचं ॲलोकेशन झालं तेव्हा माझ्या नावासमोर मेघदूत बंगला मला अलॉट झालेलं जेव्हा मी पाहिलं टीव्हीवर तेव्हा अत्यंत आनंद मला झाला आणि लगेचच मी आदरणीय फडणवीस साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे आभार मानले. आज माझ्या आईना घेऊन या घरामध्ये मी आलो, माझा सगळा परिवार बरोबर आहे. आम्ही सगळेच, आमच्या आईना तर खूप भरून आलं, कारण त्यांचं 1965ला लग्न झालं माझ्या वडिलांचं आणि आईंचं, आणि त्यांचा गृहप्रवेशसुद्धा याच घरात झालेला आहे. आमचं मूळ गाव जरी मरळी तालुका पाटण असलं तरी लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब इथंच परिवारासह मुंबईमध्ये राहायचे आणि म्हणून नाशिकला माझ्या आईंचं लग्न झालं आणि त्या नवरी म्हणून पहिल्यांदा याच घरात आल्या. त्यामुळे आज त्यासुद्धा भावूक झाल्या की ज्या घरात त्या आल्या, माझा जन्म झाला, त्याच घरात आज मुलाबरोबर मुलगा मंत्री म्हणून राहायला जातोय हे त्यांना बघायला मिळालं. आम्हाला सगळ्याच परिवाराला त्याचा एक आनंद आहे. मी एवढीच या निमित्तानं आजच्या दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करेन की जसं लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी आमच्या परिवाराचं नाव, देसाई घराण्याचं नाव महाराष्ट्रभर आणि देशभर या ठिकाणी मोठं केलं, किंबहुना तसंच त्या पद्धतीनं फुल ना फुलाची पाकळी त्याच पद्धतीचं आमच्या परिवाराचं नाव, माझ्या तालुक्याचं नाव, माझ्या जिल्ह्याचं नाव मोठं करण्याची शक्ती या पवित्र वास्तूतनं मला मिळावी, अशाच आजच्या दिवशी माझ्या भावना आहेत.
सर, आपल्या आई जेव्हा माध्यमांशी बोलत होत्या तेव्हा त्यांनी काही आठवणी सांगितल्या. त्यांनी असं सुद्धा सांगितलं की तुम्हाला त्यांना कलेक्टर करायचं होतं, आमदार होऊ द्यायचं नव्हतं. त्यांनी दुसरी आठवण अशीही सांगितली की शाळेमध्ये तुम्हाला लीडर व्हायचंय म्हणून तुम्ही मुलांना चॉकलेट देत होता. तर तुम्हाला तेव्हा असं वाटलं होतं का त्या वयामध्ये की तुम्ही पुढे जाऊन या बंगल्यात याल, आमदार व्हाल, मंत्री व्हाल, की तुम्हाला इतर काही व्हायचं होतं?
नाही, माझ्या आईंची आणि वडिलांची दोघांचीही इच्छा होती की मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करावा.
तुमच्या मनात काय होतं?
म्हणजे अगदी दहावीपासून माझे वडील आणि आई नेहमी म्हणायचे की तू कलेक्टर झाला पाहिजेस. आणि मला नंतर मी 12वीपर्यंत साताऱ्याला होतो. फर्स्ट इयरला मी जेव्हा पुण्याला गेलो तेव्हा एक देशपांडे सर म्हणून माझ्या वडिलांचे मित्र होते पुण्यामधले, ते मला नेहमी सांगायचे आमचे वडील की शनिवारी रविवारी सुट्टी असली की रोज 2 तास देशपांडे सरांकडे जाऊन त्यांच्याकडनं काही प्राथमिक धडे घेत जा. पण मी तयारी अशी काय केली नव्हती, कारण 1986ला 12 जुलैला माझ्या वडिलांचं अकस्मात निधन झालं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं. मी शेवटच्या वर्षाला कॉलेजला शिकत होतो. मला माझं TYBComचं शिक्षण देखील पूर्ण करता आलं नाही, कारण माझ्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरती त्यावेळी होती. कारण माझा भाऊ 10वीला शिकत होता आणि सगळंच कौटुंबिक जबाबदारी, व्यावसायिक जबाबदारी आणि राजकीय जबाबदारीसुद्धा आमच्या सगळ्या देसाई गटाची माझ्या वडिलांच्या पश्चात माझ्यावरच होती. आणि मी तर लहान होतो, वयाच्या 20 वर्षामध्ये होतो, पण जे दिग्गज ज्येष्ठ नेते होते आमच्या मतदारसंघातले त्या सगळ्यांनी माझ्या वडिलांचं रक्षा विसर्जन त्या तिसऱ्या दिवशी झालं. त्या दिवशी आमच्या आईंकडं येऊन त्यांनी सांगितलं की वहिनीसाहेब, जर आपल्या देसाई परिवाराचं नाव, लोकनेते साहेबांचं नाव आपल्याला पुढं चालवायचं असेल तर मनावरती तुमच्या दगड ठेवून तुमच्या मुलाला तुम्ही या आमच्या सगळ्या देसाई गटाचं नेतृत्व करण्यासाठी आमच्या ताब्यात द्या. आणि त्या दिवशी मला अजूनही आठवतंय, माझे आईंचे वडील देवळालीचे माजी खासदार बाळा, आणि त्यांनी आमच्या आईनं सांगितलं की विजया, थोरल्या साहेबांच्या नावासाठी आता ह्या मुलाचं शिक्षण काय, त्याचं राजकीय तुला कलेक्टर करायचं आहे काय, याच्यापेक्षा आपल्या घराण्याचं नाव, आपल्या गटाचं नाव, हा उभा केलेला शिक्षण समूह, उद्योग समूह, सहकार समूह हा टिकवायचा असेल तर आपल्याला आपल्या परिवारातल्या मुलाला या तालुक्याचं स्वाधीन केलं पाहिजे. आणि म्हणून मग त्यावेळी 29 डिसेंबर 1986ला मला लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचं बिनविरोध आमच्या सगळ्या तालुक्यानं चेअरमन केलं. आणि महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला इतिहास होता त्यावेळी. 20 वर्षाचा मुलगा एवढ्या मोठ्या सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन बिनविरोध होतो, हा 86 साली एक रेकॉर्ड त्यावेळी झाला होता. त्यामुळं अशा पद्धतीनं मी राजकारणामध्ये आलो. कॉलेजमधलं तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. शेवटी आपण शाळेला जातो, कॉलेजला जातो तेव्हा घरातनं खाऊला पैसे घेऊन जात असतो आईवडिलांकडनं. आणि मग कॉलेजचं क्लास लीडरचं इलेक्शन असायचं किंवा क्लास लीडर निवडायचं असायचं आणि मग त्यावेळी सहज आपलं कॉलेज शाळा सुटली की मग शाळेच्या समोर एक जनरल कॉन्फेक्शनरीचं दुकान होतं चॉकलेट बिस्किटचं. केव्हा तरी आम्ही आपलं मित्र मित्र घरातनं पैसे आणले की एकमेकाला चॉकलेट वगैरे द्यायचो. त्यामुळं ते आईने आमचं तुम्हाला सांगितलं असेल की तो घरातनं चॉकलेटला शाळेत जाताना पैसे न्यायचा आणि सांगायचं की मला क्लास लीडर व्हायचं आहे. असं लहानपणच्या गोष्टी आहेत. आता आईंच्या आमच्या लक्षात सगळ्या गोष्टी राहतात. त्यांचं वय जरी 80+ असलं तर बुद्धी त्यांची खूप तल्लक आहे. आत्तासुद्धा वरची रूम त्यांनी पाहिली तयार झालेली, तेव्हा त्या म्हटल्या बरोबर हीच माझी खोली होती, इथंच मी राहत होते. बाथरूम वगैरे त्यांनी बरोबर ओळखलं. त्यामुळे त्या तशा शार्प आहेत बुद्धीनं आणि आम्हाला मार्गदर्शन भावाभावांना दोघांनाही करत असतात. आमच्या वडिलांच्या पश्चात त्यांनी चांगला आधार आमच्या परिवाराला दिला, आमच्या गटाला दिला. एक तर वेळ अशी आली होती की मला 1990ची विधानसभेची निवडणूक जेव्हा लागली तेव्हा माझं 25 वर्ष वय भरत नव्हतं, मला उमेदवारी करता येत नव्हती. आणि आमच्या लोकांनी तर सांगितलं की बिनविरोध जर किंवा आपला देसाई गटाचा उमेदवार नसला तर आपल्या गटाचं अस्तित्व राहणार नाही. आमचं घराणं हे तसं गोशा पद्धतीचं घराणं आहे. आमच्या घराण्यातल्या स्त्रिया फारशा त्या काळात बाहेर पडत नव्हत्या आणि त्यातल्या त्यात वडिलांचं 3-4 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी निधन झालेलं. पण आम्ही आमच्या आईनं आग्रह केला की हा डोलारा सगळा सांभाळायचा असेल, बाळासाहेब देसाई साहेबांचं, शिवाजीराव देसाई साहेबांचं नाव टिकवायचं असेल तर तुम्हाला उभं राहिलं पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीला. आणि मला आठवतंय आम्हाला सगळ्यांना समोर पराभव दिसत होता, एवढ्या दिग्गज पाटणकरांच्या शक्तीविरुद्ध आपण टिकणार नाही, पण गट टिकवायसाठी, पार्टी टिकवायसाठी आम्ही आमच्या आईना उभं केलं. 22,000 मतांनी 1990च्या विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या आईंचा पराभव झाला, अपमान झाला. पण त्या बिचाऱ्या माऊलीनं एक शब्द कधी आज तागायत तोंडातनं काढला नाही की तुमच्या राजकारणासाठी, तुमच्या घराण्यासाठी किंवा तुमच्या गटासाठी मला तुम्ही समाजापुढे नेलं, माझा पराभव झाला. त्या बिचाऱ्या धाडसानं आमच्या मागं उभ्या राहिल्या. पण आज समाधान आहे मला की ज्या पाटणकरांनी आत्ता जे माझ्या विरुद्ध उभे होते त्या पाटणकरांच्या वडिलांनी माझ्या आईंचा 22,000 मतांनी पराभव केला. पण माझ्या आईंच्या डोळ्या देखत कालच्या 2024च्या विधानसभेला त्याच पाटणकराच्या मुलांचा मी 35,000 मतांनी पराभव केला. त्यामुळे ही एक प्रकारचं मानसिक समाधान आमच्या परिवाराला आहे की जो पराभव आपला झाला त्याची व्याजासह परतफेड आमच्या आईंच्याच डोळ्या देखत आम्ही करू शकलो, हे सुद्धा एक समाधान मला आहे.
तेच पाटणकर तुमच्या महायुतीमध्ये आहेत, ते आव्हानं देत आहेत, तुमच्याकडून काही प्रतिक्रिया येत नाही.
ओके,
त्या संदर्भात
तुमच्याच मित्रपक्षानं त्यांना त्यांच्या पक्षात घेतलंय.
मला आमच्या वरिष्ठ नेत्यांनी श्रद्धा आणि सबुरी ही साईबाबांची शिकवण दिलेली आहे. तुम्ही माझ्या हॉलमध्ये मागच्या बाहेर वरच्या बघितलं असेल तर साईबाबांचा फोटो आहे, मी साईबाबांचा भक्त आहे. त्यामुळे श्रद्धा आणि सबुरी हे डोळ्यासमोर ठेवून मी वाटचाल करतोय. कोण महायुतीत आलं, कोण कुठं गेलं, मला त्याचा फारसा विचार करण्याची काही आवश्यकता नाही. मी माझं काम करत राहतोय, काम करत राहणार आहे आणि मला विश्वास आहे की माझ्या कामाच्या जोरावर माझ्या विधानसभा मतदारसंघातली, माझ्या जिल्ह्यातली जनता नक्की माझ्याबरोबर राहील. ओके.
पॉलिटिकल काही
संजय शिरसाट यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेत आहे. आपल्याकडे प्रचंड पैसा आहे असं ते म्हणाले, लगेच कामं मंजूर करू. कुठेतरी एकीकडे टीका होत असताना अशा पद्धतीचे वक्तव्य.
संजय शिरसाट साहेबांचं वक्तव्य सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांच्या बद्दलचं जर तुम्ही म्हणत असाल, वसतिगृहांच्या बाबतीत केलेलं, तर ते मी देखील पाहिलेलं आहे. त्यांचा उद्देश असा नव्हता बोलण्याचा. त्यांचा उद्देश काय होता की सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृह महाराष्ट्रात बांधण्यासाठीचं जे हेड आहे बजेटमधलं, त्याला पुरेशी तरतूद यावर्षी आपण केलेली आहे. म्हणजे आता जे बजेट आलं आपलं मार्चमधलं, त्या बजेटमध्ये मान्य फडणवीस साहेबांनी, मान्य शिंदे साहेबांनी, मान्य अजितदादांनी या तिघांनी सुद्धा सामाजिक न्याय विभागाच्या मुलांच्या आणि मुलींच्या वसतिगृहासाठी पुरेशी तरतूद बजेटला केली. त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की तुम्ही मागा, जिथं वसतिगृहाची गरज असेल मुला मुलींच्या तिथं मी देतो. फक्त एक प्रत्येकाची मी काय म्हणतो त्याला पद्धती बोलण्याची टोन थोडासा प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो, त्या पद्धतीनं ते भावनेच्या भरात बोलून गेले. पण सत्तेची मस्ती किंवा पैशाची मस्ती किंवा असं काय त्यांच्या मनात नव्हतं, कारण मी संजय शिरसाट साहेबांना चांगलं ओळखतो, त्यामुळं मला वाटतं त्यांचा उद्देश तसा नसावा.
मराठी भाषेच्या संदर्भामध्ये
उपमुख्यमंत्री काल रायगडच्या दौऱ्यावरती होते आणि खरं तर रायगड म्हणलं तर महायुतीमध्ये जो कोल्ड वॉर चालू आहे त्याचा अनेकदा खरं तर चित्र समोर आलेलं आहे. काल अजित पवार असं म्हणाले की अंगावर आलं शिंगावर घ्या, तर भरत आदिती तटकरे यांच्यामधला कोल्ड वॉर सगळ्यांनी बघितलेला आहे पालकमंत्री पदावरून, तर कुठेतरी भरत गोगावले यांना टोमणा मारलाय असं.
नाही, ऐका, कुणाचं नाव घेऊन दादा बोललेले नाही. मान्य अजितदादा हे त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमासाठी गेले. आता हे बघा, शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत म्हणजे प्रत्येकाचे चिन्ह वेगवेगळे आहेत, आमची सगळ्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काम जरी करत असलो तरी महायुती म्हणून आम्ही एकत्र आहे. आता शेवटी कसं आहे, मला माझा पक्ष वाढवायच्या आधी मला माझा पक्ष वाढवावा असा वाटतो, भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्ष वाढवावा असा वाटतो आणि मान्य दादांना राष्ट्रवादी वाढवावा असं वाटते. आम्ही आपापले प्रयत्न करत असतो आपापला पक्ष वाढवायची. याचा अर्थ आमच्यात रस्सीखेच आहे, दुजाभाव आहे असं नाही. आणि राहता राहिला प्रश्न पालकमंत्रीपदाचा रायगडच्या,
नाही साहेब, पण प्रश्न हा आहे की पक्ष वाढवताना आपल्याच महायुतीतल्याच नेत्यांचे पदाधिकारी खेचणं आणि आपल्याच पक्षात आपला पक्ष वाढवणं हे देखील कुठेतरी चुकीचं आहे असं वाटत नाही का? त्यामुळे मिठाचा खडा हा महायुतीत पडू शकतो. आपल्याच पक्षातल्या नेता भरत गोगावले यांचे जवळचे नेते हे दादांच्या ह्याच्यात प्रवेश केलेले आहेत राष्ट्रवादी.
आता त्यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी
याच्यामध्ये बघा दोन गोष्टी आहेत. म्हणजे आपल्या मताशी काही अंशी मी सहमत आहे. कुठलं की बा आपल्या आपल्या चढावड नको. म्हणजे आम्ही तीन पक्ष महायुतीमध्ये आहोत. शिवसेनेचा माणूस भाजपमध्ये जावा, राष्ट्रवादीचा माणूस भाजपमध्ये जावा, किंवा भाजपचा माणूस शिवसेनेत यावा, भाजपचा माणूस राष्ट्रवादीत जावा, अशापेक्षा आपण समन्वयातनं जर या ठिकाणी काम केलं आणि एका विचारानं असं न म्हणजे एकमेकाची माणसांची ओढाओढ न करता जर आपण काम केलं तर ते अधिक फायद्याचं ठरेल. पण मी खूप लहान आहे या बाबतीतला निर्णय घ्यायला. हे निर्णय हे तीन वरिष्ठ नेते घेतात, कारण शेवटी भाजपमध्ये कोणाला प्रवेश द्यायचा हे मान्य बावनकुळे साहेब, मान्य फडणवीस साहेब आणि मान्य रवींद्र चव्हाण साहेब हे महाराष्ट्रामध्ये घेतात. आमच्या शिवसेनेमध्ये म्हणाल कोणाला प्रवेश द्यायचा तर आम्ही सगळ्यांनी एक ओळीचा ठराव केला आहे. पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना तो अधिकार आहे कोणाला पक्षामध्ये घ्यायचा, आणि माननीय अजितदादांना राष्ट्रवादीचे अधिकार आहे. पण आता महायुतीच्या राज्य समन्वय समितीची येणाऱ्या मंगळवारी म्हणजे परवा दिवशी मुंबईमध्ये बैठक आहे. याच बंगल्यात आता आम्ही नव्यानं राहायला आलो. आधी बंगले याच्या आधीची आमची समन्वय समितीची बैठक पावनगडला व्हायची. कालच मी मान्य बावनकुळे साहेबांच्या कार्यालयाशी बोललो, तर या मंगळवारी सायंकाळी 7 वाजता या बंगल्यामध्ये आमची बैठक आहे. तर माझा विचार आहे, माझा व्यक्तिगत विचार shambhuraj desai म्हणून, की आम्ही समन्वय समितीचे 6 प्रमुख नेते आहोत. आम्ही आमच्या अंतर्गत मी चर्चा करणार आहे की बाबा आपण एकमेकाच्या पक्षातले प्रवेश देताना किमान आपल्या वरिष्ठांशी थोडंसं अगोदर संमती घ्यावी आणि एक पॉलिसी ठरवावी आपण राज्यभर की एकमेकाच्या पक्षातले प्रवेश करताना ते कुठल्या धर्तीवर करावे. पण याचा अर्थ मला त्याचा अंतिम अधिकार नाही किंवा समन्वय समितीला त्याचा अंतिम अधिकार नाही. आम्ही चर्चा करू, आमच्या सगळ्यांचं जे काही एकमत ठरेल ते आमच्या ह्या तीन नेत्यांपुढे मांडू आणि मग हे तीन नेते आमचे त्याच्यावर अंतिम निर्णय घेतील.
सर्वोच्च न्यायालय
मराठी भाषेच्या संदर्भात जे काही सुरू आहे त्यावरून आम्ही राज्यात हिंसाचार करणारच आहोत, आमच्यावर तुम्ही गोळ्या घालणार आहात का, असा सवाल संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांना विचारला.
नाही, मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल, पहिल्यापासून आम्ही सरकार म्हणून सांगतोय की मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीचीच सक्ती आहे. आम्ही असं कुठेही म्हटलेलं नाही की मराठीला दुय्यम स्थान मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. जे आहे ते आहे. असं कुठं कुठं एक वाक्य मला सरकारमधल्या आमच्या कुणाचंही दाखवा की आम्ही म्हटले की मराठीला दुय्यम स्थान आहे. उलट हिंदी सक्तीचा निर्णय माशेलकर समितीनं घेतला त्यावेळी कोण मुख्यमंत्री होतं?
तो निर्णय कुठल्या समितीनं घेतला, मंत्रिमंडळानं तो अहवाल स्वीकारला, त्या मंत्रिमंडळाचं अध्यक्षस्थान मुख्यमंत्री म्हणून कुणी स्वीकारलं होतं, त्या मंत्रिमंडळाच्या प्रोसिडिंगवर मुख्यमंत्री म्हणून अंतिम सही कुणाची होती, संजय राऊतांना म्हणा ह्याचं एकदा उत्तर द्या ना. उलट या पद्धतीनं हिंदी सक्तीचा GR जो निघाला होता तो आम्ही रद्द केला आणि त्याच्यावर आता माननीय जाधव साहेबांच्या नेतृत्वाखालची आपण एक नवीन समिती नेमली, त्यांना अभ्यास करायला सांगितलंय, तोपर्यंत हा GR आपण रद्द केलाय. म्हणजे जी मराठी सक्ती आहेच ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये लागू, मराठी आलंच पाहिजे, <clears throat> पहिल्या क्रमांकाला आलं पाहिजे, हे जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा राऊत म्हणतात की त्याच्यासाठी आम्ही हिंसा करू, म्हणजे ते नाकारलेलंच नाही ना आमच्या सरकारनं, मग हिंसा करायचा प्रश्न कुठे येतो?
काल राज ठाकरेंचा एक कार्यक्रम झाला पनवेलमध्ये, त्या ठिकाणी त्यांनी लेडीज बारच्या संदर्भामध्ये इशारा दिला होता आणि त्यांच्या त्या कार्यक्रमाच्या नंतर काही तासातच पनवेलमध्ये लेडीज बारची आता तोडफोड मनसेकडे करण्यात आली.
काँग्रेस आणि
नाही, पूर्णपणे लेडीज बार तर महाराष्ट्रामध्ये बंदच आहे. स्वर्गीय RR Patil साहेब गृहमंत्री असताना विधिमंडळानं एक मतानं एक मुखानं हा निर्णय महाराष्ट्र विधानसभेमध्ये केला होता की महाराष्ट्रामध्ये लेडीज बार बंदी आहे. तदनंतरच्या काळामध्ये नियमातल्या कायद्यातल्या काही पळवाटा गाठून काही रेस्टॉरंट्स आणि परमिट रूम बारनी ऑर्केस्ट्रा नावाखाली लायसन्स घेतले की येणाऱ्या तिथं जे कस्टमर असतात किंवा जे ग्राहक असतात जेवायला वगैरे आलेले बारमध्ये, त्यांचं मनोरंजन करण्यासाठी गाण्यांचा कार्यक्रम असावा आणि त्या गाण्यांच्या कार्यक्रमाच्या ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली अशी काही कृत्य करणारे काही बार परमिट रूम बार आहेत आणि त्याच्यावरती ही कारवाई 100% झाली पाहिजे. मी आपल्याला सांगेन, मी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा मागं 2.5 वर्ष मंत्री असताना माझ्या विभागामार्फत अशा मोठ्या प्रमाणातल्या कारवाया, ते बार सस्पेंड करायचे, त्यांचं टेम्पररी लायसन्स रद्द करायचं, मी उत्पादन शुल्क खात्याचा मंत्री असताना हे निर्णय घेतलेले होते. आणि असं जे म्हणणं आहे की बार बंद झाले पाहिजे, 100% अश्लील अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या बारवर बंदी ही आलीच पाहिजे.
सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल लागणार आहे शिवसेना चिन्ह कोणाचं, परंतु ठाकरेंच्या वकिलांकडून असं म्हटलं जातं की 15 सप्टेंबरपर्यंत धनुष्यबाण फ्रीज केला जाईल आणि ते चिन्ह त्यानंतर आम्हालाच मिळेल आणि शिवसेना पक्ष देखील आम्हाला मिळेल.
सर, जितेंद्र आव्हाड यांनी
कोण म्हणते?
असीम सरोदे
ती कोणाची वकील आहेत?
ठाकरेंच्या शिवसेनेकडून ते वकील.
अच्छा, माहीत नाही मला. ह्याच्या आधी राऊत बोलायचे, हेच तुम्ही म्हणताय ते. हा चिन्हाचा वाद गेली 3 वर्षापूर्वीचा आहे, 2022ला सुरू झाला, जेव्हा आम्ही शिवसेना म्हणून एक वेगळी भूमिका घेतली, एक उठाव आम्ही केला आणि त्यावेळी प्राथमिक सुनावणीमध्ये निवडणुकीच्या चिन्हाचं वाटप करण्याचा आणि पक्षाचं नाव देण्याचा राज्यघटनेमध्ये जो अधिकार आहे तो माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाला आहे आणि माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाकडं आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही जेव्हा सुनावणीला गेलो, आमचं जे काय रेकॉर्ड होतं, जे काय दप्तर होतं, जी काय कागदपत्रे होती, जे काय पुरावे होते ते आम्ही सादर केले, त्याची स्क्रुटिनी झाली, युक्तिवाद झाला आणि चिन्ह आणि नाव आम्हाला मिळालं. त्यावेळी सुद्धा राऊत म्हणायचे की चिन्ह आणि नाव हे तात्पुरतं आहे, हे आम्हाला मिळेल. लोकसभेला म्हणले, मागची 24च्या लोकसभेला म्हणले आम्हाला चिन्ह मिळेल, नाही मिळालं. विधानसभा झाल्या म्हणाले आम्हाला चिन्ह मिळेल, नाही मिळालं. हे बघा, शेवटी चिन्ह आणि नाव देताना काही पॅरामीटर्स आहेत, केंद्रीय निवडणूक आयोगाची काही नियमावली आहे. असं नाही ना की कुणाला वाटलं म्हणून कोणाला चिन्ह दिलं. त्या सगळ्या पॅरामीटर्समध्ये, त्या सगळ्या नियमामध्ये, त्या सगळ्या कायद्याच्या चौकटीमध्ये आम्ही बसलो म्हणून आम्हाला निवडणूक आयोगानं ते चिन्ह दिलं. त्या लवकर लगेच आमच्या विरोधातली लोक गेली ना कोर्टात, पण कोर्टानं मध्ये हस्तक्षेप नाही केला. दोन निवडणुका आम्ही लढलो, लोकसभा लढलो, अबाव देन 70% आमचा स्ट्राईक रेट होता. विधानसभा लढलो, अबाव देन 80% आमचा स्ट्राईक रेट राहिला. त्यामुळं आता आम्ही त्या चिन्हावर निवडणुका लढवून लोकांनी सुद्धा शिक्कामोर्तब केले की शिवसेना कोणाची आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाचा. तरी सुद्धा आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. जी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आमची मॅटर आहे, आमची पूर्ण तयारी झाली आहे, आमची युक्तिवादाची तयारी आहे. मध्यंतरी मी आणि उदय सामंत साहेब आम्ही दिल्लीला जाऊन आलो. आम्ही या बाबतीतली सगळी पूर्वतयारी आमच्या न्यायालयीन जी आमची टीम आहे त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. जेव्हा केव्हा माननीय सुप्रीम कोर्ट पुढं आमची मॅटर सुनावलेला येईल, आम्ही मुद्देसूदपणानं त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स देऊन आम्ही आमची बाजू माननीय सुप्रीम कोर्टसमोर मांडू. आणि या सगळ्याचा आधारे मला विश्वास आहे की चिन्ह आणि पक्षाचं नाव हे आमच्याकडेच राहील.
सर, महापालिकेच्या संदर्भामध्ये स्वतः भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी एक विधान केले, कल्याण डोंबिवलीला विकासाचं ग्रहण लागलं आणि हे ग्रहण दूर करायचं असेल तर भाजपचा महापौर कल्याण डोंबिवलीमध्ये बसवावं लागेल असं त्यांनी म्हटलंय.
हो.
कोण म्हणलं?
स्वतः रवींद्र चव्हाण यांनी स्टेटमेंट केलंय.
ठीक आहे, मी ऐकलेलं नाही. रवींद्र चव्हाण साहेब मंगळवारी माझी भेट होईल समन्वय समितीच्या बैठकीत, मी जरूर त्यांच्याशी या बाबतीत चर्चा करेन.
काँग्रेस आणि राज ठाकरे यांचं जमत नाही असं पाहायला मिळतंय.
सनातन धर्माच्या संदर्भात सर,
शेकापच्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसला सुद्धा निमंत्रण होतं, परंतु ज्या ज्या ठिकाणी राज ठाकरे उपस्थित असतात त्या ठिकाणी काँग्रेसकडचे नेते जे आहेत ते जाणं टाळतात.
मग आता बघा ना, महाविकास आघाडीची परिस्थिती काय आहे. निवडणुकीच्या अगोदरच त्यांचे असे रुसवे फुगवे असतील, हे असतील स्टेजवर तर मी येणार नाही, ते असतील स्टेजवर तर मी येणार नाही, हे नसतील तरच मी येईन, हे बोलणार असाल तरच मी येईन, हे बोलणार असाल तर येणार नाही. हे जर निवडणुकीच्या अगोदरच असे रुसवे फुगवे एकमेकांचे जर अगोदर सुरू झाले असतील तर पुढे त्यांची परिस्थिती कशी असणार आहे याच्यावरून ओळखा तुम्ही.
सर, जितेंद्र
कैलास गोरंट्याल
जितेंद्र आव्हाड असं
आव्हाड.
यांनी वक्तव्य केलं होतं की 50 ओके एकदम ओके ही घोषणा जी आहे ती गोरंट्याल यांनी सुरू केली आणि ते निवडणुकीमध्ये 100 कोटी वाटून निवडून आले असा देखील आरोप केला होता.
म्हणतायत,
त्यांनाच आता देवेंद्र फडणवीसांनी भाजपमध्ये घेतलंय असा राऊतांनी सवाल उपस्थित केला.
कैलास गोरंट्याल काय बोलले होते हे आम्ही ऐकलं नाही आणि आता त्यांना कुठल्या अटी शर्तींवरती भाजपमध्ये प्रवेश दिलाय हे सुद्धा आम्ही ऐकलं नाही. पण कैलास गोरंट्याल यांचा चांगल्या मताने पराभव करून शिवसेनेचे मान्य अर्जुन अण्णा खोतकर तिथनं निवडून आलेले आहेत. त्यामुळं कैलास गोरंट्याल यांचं लोकप्रियता, लोकमत हे केवळ आता बोलण्यापुरतं शिल्लक आहे. तिथं लोकमत आणि लोकांची ताकद हे मान्य अर्जुन खोतकर साहेबांच्या बरोबर आहे. ते चांगल्या मतानं तिथनं निवडून शिवसेनेच्या चिन्हावर आलेले आहेत. त्यामुळे एक नैराश्य पराभवानंतर जे येतं त्या नैराश्यपोटी कदाचित कैलास गोरंट्याल हे बोलले असतील.
जितेंद्र आव्हाड म्हणतायत की सनातन धर्मानं, सर शेवटचा प्रश्न, सनातन
बस की आता
सनातन धर्माच्या
धर्मानं भारताचं वाटोळं केलं अशा प्रकारचं स्टेटमेंट आव्हाडांनी केलं.
सर, जितेंद्र आव्हाड असं म्हणत आहेत की सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं आणि सनातन धर्म हा विकृत आहे, हे कुणी बोलायला घाबरू नये. सनातन धर्मानेच शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध केलेला होता.
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा सनातन धर्माशी संबंध जोडणं हे चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक, ज्यांनी स्वराज्य निर्मिती केली, स्वराज्य स्थापन केलं आणि ज्यांचा शास्त्रोक्त पद्धतीनं या ठिकाणी राज्याभिषेक झाला आणि हिंदू छत्रपती म्हणून पहिल्यांदा पूर्ण देशानं छत्रपती शिवाजी महाराजांना स्वीकारलं. त्या गोष्टीचा सनातन धर्माशी संबंध कुठेतरी राऊत जोडत असतील तर ते अतिविद्वानपणा स्वतःचा सिद्ध नेहमी करतात. तसा सॉरी, जितेंद्र आव्हाडनी केलं का राऊतांनी केलं?
जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड.
जितेंद्र आव्हाड, सॉरी, मला वाटलं राऊतांनी केलं. त्यामुळं आणि जितेंद्र आव्हाड तर काय काहीसुद्धा बोलू शकतात. त्यांच्या बोलण्याला कोण, म्हणजे आपण म्हणतो ना, मारणाऱ्याचा हात धरू शकतो पण बोलणाऱ्याचं तोंड कोण धरणार, तसं जितेंद्र आव्हाडांना बोलायची सवय. छत्रपती शिवाजी महाराजांचा सनातन धर्माशी संबंध जोडणं योग्य नाही. सनातन धर्म हा निश्चितपणानं एक वेगळी विचारधारा देशामध्ये रुजवण्याचं काम करतो, जो सहिष्णुता, सहनशीलता आणि आपल्या पद्धतीनं या देशामध्ये समभाव निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला सनातन धर्मवाद्यांनी विरोध केला असं म्हणणं हे चुकीचं आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे. शिवसेना राज्याबाहेर सीमोल्लंघन करणार अशा चर्चा असतानाच आपलेच पक्षनेते हे दिल्लीला गेले, खासदारांच्या बैठका झाल्या. आता शिवसेनेतल्या वरिष्ठ जे नेते आहेत, रामदास कदम असतील, कीर्तिकर असतील, यांच्यावर एक विशेष जबाबदारी सोपवून राज्याबाहेर शिवसेना विस्तृत करण्यासंदर्भात देखील प्रयत्न सुरू आहेत. नेमकं कसं असणार आहे?
नाही, याच्यामध्ये आमचा आता उद्देश आहे की जे वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक ध्येय बाळगलं होतं की देशामध्ये प्रत्येक राज्यात शिवसेनेचा विस्तार झाला पाहिजे आणि म्हणून आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारधारेप्रमाणेच आदरणीय शिंदे साहेबांनी काही ज्येष्ठ नेत्यांच्या वरती काही मंत्र्यांच्या वरती ही जबाबदारी दिलेली आहे की त्या त्या राज्यामध्ये त्या त्या राज्यामध्ये जाऊन तिथं जे राज्यप्रमुख आहेत, तिथं जे शिवसेनेचे विचारधारेचे आपले काही पदाधिकारी आहेत, या सगळ्यांचं संघटन करून तिथं पक्षाचा विस्तार करणं, स्थानिक निवडणुकांमध्ये तिथं पक्षाला सक्रिय करणं आणि म्हणून त्या दृष्टीनं येणाऱ्या महिनाभरामध्ये आता मधी साहेब दिल्लीला जाऊन आले तेव्हा अनेक राज्यप्रमुखांच्या बरोबर पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांनी चर्चा केली. उदय सामंत साहेबांनी आम्ही 2 दिवस दिल्लीला होतो तेव्हा आम्ही सुद्धा काही शिवसेनेच्या उत्तर भारतातल्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली. आता इथून पुढच्या काळामध्ये पूर्ण देशामध्ये, विशेषतः उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये सुद्धा पक्ष त्या त्या राज्यातल्या राज्य प्रमुखांच्या नेतृत्वाखाली विस्तार अधिक करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने आमची प्राथमिक कार्यवाही सुरू आहे.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.